महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
भूतान देशातील पारो शहरातील हे नॅशनल म्युझियम आहे. या ठिकाणावर अनेक प्राचीन वस्तू या ठिकाणावर ठेवण्यात आलेल्या आहेत. अतिशय उंच टेकडीवर आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये फुला फुलांच्या म्हणजे वेगवेगळ्या फुलाचे झाडं आपल्याला इथं प्रकर्षाने म्हणजे आवर्जून पाहायला मिळत असतात. आणि आजच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये हे नॅशनल म्युझियम आहे. प्राचीन वस्तू, राजाचे कपडे असतील किंवा विविध म्हणजे बुद्धांच्या मूर्त्यासुद्धा इथं असंख्य आपल्याला पाहायला मिळत असतात. तर अतिशय म्हणजे निसर्गरम्य वातावरणातले खूप सुंदर असलेले हे नॅशनल म्युझियम भूतानचं आहे. तर या ठिकाणावर सुद्धा म्हणजे अतिशय पाहिल्याच्या नंतर माणसाचं चित्त हे प्रसन्न होते. याही ठिकाणावर आम्ही भेट देऊन पुढच्या प्रवासासाठी निघत आहोत. सर्वांचं मंगल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.